नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांची अनगर नगरपंचायतीमध्ये झालेली बिनविरोध जी निवड आहे ती निवडणूकच रद्द करावी याकरता म्हणून आम्ही याचिका दाखल केली. त्या याचिकेमध्ये प्रामुख्यानं आता ग्राउंड जे सांगितले वकील साहेबांनी, त्याच्यामध्ये त्यांनी जे ॲफिडेविट दिलेलं आहे ते ॲफिडेविट एवढ्यासाठीच असतं की त्या संबंधित उमेदवाराच्या संदर्भानं मतदारांमध्ये सत्यप्रतीवर उमेदवारानं जी माहिती सांगितलेली आहे त्या माहितीच्या आधारावर त्या उमेदवाराला मतदारांनी मतदान करायचं किंवा नाही करायचं, त्याची जनमानसातली प्रतिमा कशी आहे, त्याची स्थावर मालमत्ता, त्याच्या संदर्भात त्याच्यावर असलेले गुन्हे, त्यांच्या संदर्भामध्ये जंगम मालमत्ता या रद्द झालेली आहे, निवडही रद्द झालेली आहे.
असणारी निवडणुकीसंदर्भात
प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांची नगराध्यक्षपदी निवड झालेली निवड रद्द करणे हीच आमची मागणी आहे.
पूर्ण निवडणूक का फक्त नगराध्यक्ष पदाची?
नगराध्यक्ष आम्ही आता प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली आहे, त्यामुळं पर्टिक्युलर त्या नगराध्यक्ष पदाच्या संदर्भामध्ये ती याचिका.
या.
उज्ज्वला थिटे यांच्या वतीने अनगर नगर पंचायत कार्यालयामध्ये नुकत्याच बिनविरोध निवडून आलेल्या प्राजक्ता पाटील यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम कलम 21 अन्वये जिल्हा न्यायालयामध्ये चुकीच्या पद्धतीने त्यांचं नामनिर्देशनपत्र स्वीकारलं गेलं. तसेच त्यामधल्या बऱ्याचशा त्रुटी पॉइंट आउट करून न्यायालयामध्ये त्यांची झालेली निवड रद्द करावी या दृष्टिकोनातून आज रोजी निवडणूक अर्ज हा दाखल केलेला आहे.
काय नेमकं ऑब्जेक्शन आता तुमचं त्यामध्ये आहे आणि काय याचिका दाखल करण्यात आली?
2-3 ग्राउंडवरती त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी इलेक्शन पिटिशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये खोटी माहिती म्हणजे इनकम्प्लीट माहिती असते, त्याच्यामुळं बाकीच्या निवडणूक प्रक्रियेवर मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडतो आणि त्या अनुषंगानं बरेच ग्राउंड घेऊन आम्ही त्या ठिकाणी कोर्टामध्ये याचिका
एक सही नसल्यामुळे आपला अर्ज बाद झाला होता. आता काय नवीन ट्विस्ट आलेला पाहायला मिळतो?
आता प्राजक्ताने ज्यावेळेस नामनिर्देशन पत्र दाखल केलं त्याच्यावर उमेदवारांचं प्रत्येक हे ठेवा प्रशस्ती जे प्रतिज्ञापत्र असतं त्याच्यामध्ये सर्व खरी माहिती लिहायची असते, तर त्यांनी प्रतिज्ञापत्रावरच खोटी माहिती दिलेली आहे की त्यांचे काय प्रॉपर्टी, पतींचे जे प्रॉपर्टीज होत्या त्या प्रॉपर्टीज टाकलेल्या नाही आहेत, शेअर्स टाकलेले नाही आहेत, पॉलिसी आहे, इतर काही गुंतवणूक आहेत, हजारो कोटींची प्रॉपर्टी असलेली तरी पण त्यांनी 0 0 दाखवलेलं आहे, नील दाखवलेलं आहे. आणि नाव पण त्यांचं मिस्टरांचं नाव अजिंक्य राणाचं नाव टाकताना पण त्यांनी नील म्हणून टाकलेलं आहे. मग निवडणूक आयोगाची त्यांनी फसवणूक केली आहे. मग त्या संदर्भात मी आता न्यायालयामध्ये दाद मागितली.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.